गाणं आहे, लेक लाडकी या घरची होणार सून मी त्या घरची. त्यामुळे दोघी लाडक्या असतात. त्यामुळे आता मतदार ठरवतील कोण लाडकं आहे ना. प्रमुखांचे विचार ते कधीच विसरणार नाही, त्याची मला खात्री वाटते.
बारामती लोकसभेमध्ये
हे यांचं काय, शिवतारांचं काय?
शिवतारे देखील कमळावर निवडणूक लढवायच्या तयारीमध्ये आहेत. त्यांनी काल सांगितलं देखील, तर संधी मिळाली तर कमळाच्या चिन्हावरती लढेल.
आक्रमक होताना पाहायला
पक्षाची हानी होते यातून वाटत नाही का? शिंदेना सोडून आता दुसरीकडे तयार झाले लोक.
नाही, विजय शिवतारे यांचा माझा खूप वर्षाचा परिचय आहे, आमचे सहकारी आहेत. त्याच्यावर असं जाहीर भाष्य करणं योग्य होणार नाही. पण मी ज्या बारामतीला शासन आपल्या दारी रोजगार मेळाव्याला गेले होते त्याच्या आधीच माझी त्यांची बोलणंही झालं होतं आणि मी त्यांना म्हटलं होतं की तुम्ही या संदर्भामध्ये थोडंसं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांशी बोलून पुढचे काय ते निर्णय जाहीर करा. आणि त्यांची मला वाटतं चर्चा चाललेली आहे आणि शिवतारे साहेबांचं समाधान शिंदे साहेबांच्या स्पष्टीकरणामुळे आणि मार्गदर्शनामुळे होईल अशी मला खात्री वाटते. आजची जी विधानं आहेत ती आजची असतात, उद्याची विधानं काही वेगळी असू शकतील, परवाची विधानं काही वेगळी असू शकतील, कारण त्यांच्या जशा भेटीगाठी होत आहेत तसं ते बोलतायत. परंतु मला असं वाटतं की प्रत्येकाने पक्षशिस्त ही पाळलीच पाहिजे आणि अशी जाहीर विधानं करत राहणं काही योग्य नाहीये असं मला एक पक्षाची कार्यकर्ता म्हणून जरूर वाटतं.
कारवाई होणार का त्यांच्यावर? कारण ते ऐकत नाही, ते माझ्यावर कारवाई करा, मी मागे हटणार.
मी लढण्यावरती ठाम आहे.
राजीनामा देतो म्हणले, मी राजीनामा देतो वाटलं तर.
हा संपूर्णपणे पक्षश्रेष्ठींच्या अखत्यारीतला विषय आहे आणि त्याच्यामुळे काय पद्धतीने काय पुढची पावलं उचलायची ते एकनाथजी शिंदे ठरवतील, त्याप्रमाणे तसा निर्णय होईल. परंतु अशी कारवाई वगैरे होण्याची वेळ होण्याच्या आधीच विजयराव शिवतारे यांनी एक मध्यममार्गी धोरण स्वीकारून पक्षशिस्त मान्य करावी असं मला वाटतं.
शिवसेना सोडण्याच्या पण इथून पुढे संकेत देतात आपल्या पार्टीत.
असे माणसाची मानसिकता काय काय असते, पण त्यांनी स्वतःची भूमिका बदलावी आणि पक्षाबरोबरच भूमिका स्वीकारावी असं माझं आवाहन आहे. त्यांनी आवाहन मानायचं की नाही त्यांचा प्रश्न आहे, पण माझी आवाहनं याच्यापूर्वी त्यांनी बऱ्याचदा ऐकलेली आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की एक भगिनी म्हणून ते नक्की माझ्या आव्हानाचा विचार करतील.
परंतु ताई, या दोनही नेते आहेत ते शिवसेनेचे महत्वाचे नेते आहेत. आता शिवसेनेचे हे दोनही नेते जर बाजूला जाणार असेल तर पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेना ही कमकुवत होत नाहीये का? तुमचे नेतेच दुसरीकडे जात आहेत, तुम्हाला शिवसेना म्हणून कमकुवतपणा येतोय.
हे बघा, शिवसेना हा पक्ष जो आहे आणि कुठल्याही पक्षामध्ये नेते अत्यंत महत्वाचे असतातच, पण त्याचबरोबर महत्वाचा असतो तो शिवसैनिक. आणि शिवसैनिक कुठे आहे त्याचं जर का आम्ही पाहिलं तर 24 तास आपल्या मदतीला धावून येणारे नेते म्हणून एकनाथजी शिंदे यांच्यावरती जो विश्वास आहे, त्याचबरोबर बरेचसे नवीन लोक की जे दोन्ही कुठल्या राजकीय पक्षात नव्हते असे सुद्धा खूपसे लोक जोडले गेलेले आहेत. आणि त्यामुळे वारंवार आतापर्यंतचा अनुभव हाच आहे की त्यांच्या भूमिकांच्या मुळे मतदारांना शेवटी निर्णय घेणं भाग असतं, कारण तो निवडणुकीचा भाग आहे. परंतु तो सुद्धा केंद्रामध्ये नरेंद्रजी मोदी आणि अमितजी शहा आणि राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे आणि अजित पवार यांना विजयी करण्याच्या दृष्टीने जे योग्य असेल ते शिवसैनिक आणि आमचा मतदार करेल याची मला खात्री आहे.
दुसरं, आप केजरीवालांना अटक झाली, त्यांना सिंपती मिळेल असं बोललं जातंय, मला वाटतं.
नाही, मी त्या मद्य घोटाळ्याचा अभ्यास करते, मला त्या विषयाचा एवढा काही अभ्यास नाही आहे, त्यामुळे त्याच्यावरती भाष्य करणं योग्य नाही असं मला वाटतं.
काय सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार, तुम्ही या लढतीकडे नेमकं कसं पाहताय? काय नेमकं राजकीय गणित असू शकते?
तेव्हा आपल्याकडे एक मराठीत गाणं आहे, लेक लाडकी या घरची होणार सून मी त्या घरची. त्यामुळे दोघी लाडक्या असतात, त्यामुळे आता मतदार ठरवतील कोण लाडकं आहे त्यांचं ते, त्याच्यावरती आपण भाष्य आता करणं योग्य नाही आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.